मित्र, कौशल्य विकासाची आता सध्या जास्त गरज का वाटत आहे? पूर्वी शिक्षण घ्या, शिक्षण घेतलं पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे अशा पद्धतीने बोललं जायचं, डिग्र्या घेतल्या पाहिजे. पण आता जास्तीत जास्त शब्दप्रयोग केला जातोय की तुमच्याकडे कौशल्य असणं गरजेचं आहे. कौशल्य विकास, कौशल्याची गरज असं तुम्ही सातत्यानं ऐकता. आणि परंतु ते कौशल्य कसं प्राप्त करायचं, कौशल्याची निर्मिती कशी होत असते आणि कौशल्याचा विकास कसा होत असतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि एकदा का माणसामध्ये कौशल्य आलं की त्याला डिमांड येते. मग कुठल्याही क्षेत्रामधलं कौशल्य तुमच्याकडं असेल तर तुम्हाला नक्की मागणी आहे, नक्की डिमांड आहे. कारण उपयुक्तता ही कौशल्यातून साध्य होते. तुमची उपयोगिता तुमच्याकडं किती कौशल्य आहे त्यावर अवलंबून असते. जर तुमच्याकडे कौशल्य नाही, फक्त प्रमाणपत्र आहेत आणि तुम्ही नोकरी मागायला गेलात, रोजगार मागायला गेलात, तर ते म्हणते काम हे कागद करणार नाही तुझं, काम हे तुला करावं लागते. त्यामुळं तुझ्याकडे काय कौशल्य आहे? उदाहरणार्थ एखाद्याला पोहायला येतच नाही किंवा थोडं थोडं येते आणि त्याच्याकडे शंभर टक्के शंभर मार्क आहेत त्याला पोहण्याच्या परीक्षेमध्ये, मार्क देऊन टाकलेत तर काय उपयोग आहे काय? त्यामुळं ह्या प्रमाणपत्राची बऱ्याचदा निरर्थकता शासनाच्या, प्रशासनाच्या आणि समाजाच्या लक्षात आता आलेली आहे. कागद गोळा करणाऱ्यांची संख्या किंवा दुसऱ्याकडच्या मदतीनं कागद गोळा करून घेणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे हे लक्षात आल्यामुळे शासनाने आता कौशल्य विकासावर विशेष भर दिलेला आहे. कौशल्यातून काय काय साध्य होत असते, कौशल्याचे काय, आता एखाद्याकडे कौशल्य आहे म्हणजे काय आहे आणि ते कौशल्य त्यांनी शिकून घ्यायचं म्हणजे काय करायचं, तर काय असते बऱ्याचदा ना एखादी विषय कौशल्य शिकून घेण्यासाठी पहिल्यांदा ते गोष्ट कशी करावी ही माहिती त्याला जर नसेल, त्याचं तंत्र एकदा माहीत असणं गरजेचं आहे. आणि तंत्र एकदा माहीत झाल्यानंतर त्याचा सराव मनापासून करत राहण्यातून कौशल्याचा विकास होत जातो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला ते तंत्रच माहीत नाही आणि दुसऱ्याचं बघून आपण करायला लागलो.
परंतु ते त्याच्या मागचं काय तंत्र आहे हे एकदा नीट लक्षात न घेता जर आपण ते सराव केला तर चुकीच्या माहितीच्या आधारावर आपला मध्ये प्रावीण्य प्राप्त होत नाही. तर आधी शिकून घेतलं पाहिजे, मग शिकून घेतले आहे त्याचा सराव मनापासून केला की कौशल्याचा विकास व्हायला लागतो. आता तुम्हाला सांगतो कौशल्यमध्ये म्हणजे काय आहे. कौशल्य म्हणजे एखादी गोष्ट, एखादी कृती आणि उक्ती प्रभावीपणे करणे, गतीनं आणि अचूकपणे करणं, त्याला कौशल्य म्हणतात. एखादी कृती आणि उक्ती गतीनं आणि अचूकपणे दर्जेदार स्वरूपात करता येणं हे कौशल्याचा भाग आहे. जेव्हा तुम्ही अचूकपणे, प्रभावीपणे, परिणामकारकपणे जेव्हा तुम्ही वाणीचा वापर करता, बोलता, त्यातून तुमचं संवाद कौशल्य लक्षात येतं. आणि जेव्हा तुम्ही आता तुम्हाला नृत्य कौशल्य आहे, शरीराची कलात्मक हालचाल, शरीराची कलात्मक हालचाल यातून नृत्य कौशल्याचा जन्म होतो. म्हणजे शरीराची जर कलात्मक हालचाल त्या व्यक्तीला करता आली आणि त्या स-, कलात्मक हालचालींचा जो प्रचंड सराव जर झाला तर ती व्यक्-, त्या व्यक्तीकडे ते कौशल्य प्राप्त झालंय असं म्हणतात. जादू सुद्धा शरीर हात, हात, हातचलाकी म्हणतो ना, हातचलाकी म्हणजे हाताचं कौशल्य आहे ते, ते सुद्धा सरावानं आणि शिकून घेऊन येत असते. हे कौशल्याचा भाग आहे, म्हणजे शरीराची कलात्मक हालचाल. आता मित्र, हे तुम्हाला जर खरंच कौशल्य साध्य करायचं असेल तर पहिल्यांदा एक कुठल्या क्षेत्रात तुम्हाला कौशल्य साध्य करायचं आहे हे एकदा तुम्ही ठरवलं पाहिजे. मला या क्षेत्रामध्ये कौशल्य प्राप्त करायचं आहे, मला भाषण, भाषणामध्ये कौशल्य प्राप्त करायचं आहे आणि भाषणामध्येच कौशल्य प्राप्त करून त्यामध्ये करिअर करायचं आहे. तुम्हाला नृत्यामध्ये प-, कौशल्य प्राप्त करायचं आहे, नृत्यातच करिअर करायचं आहे, तर तुम्हाला नृत्याचं कौशल्य साध्य करावं लागेल. गायनाचं असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामधलं ज्या ज्या क्षेत्रा अनेक प्रत्येक क्षेत्रामध्ये कौशल्याची गरज आहे. आता महत्त्वाचा एक मुद्दा मी आपल्याला सांगणार आहे, म्हणजे आता हे कौशल्य एखादी गोष्ट प्रभावीपणे आणि छान करायला करतो वडतो, अतिशय छान करतो असं आपण बोलतो, म्हणजे त्याच्याकडे कौशल्य आहे. चांगले चित्रकौशल्य, चित्रसुद्धा कौशल्याचाच भाग आहे. आणि सरावाने राव बनता येतो, म्हणजेच काय, सरावाने कौशल्य प्राप्त होते. आणि यासाठी सातत्याची गरज आहे, कठोर परिश्रमाची गरज आहे. हां, हे तुम्हाला सातत्यानं जर कौशल्य साध्य करायचं असेल तर मित्र तुम्हाला कौशल्य खरंच मनापासून साध्य करायचं असेल तर सातत्यानं सराव करा. सचिन तेंडुलकरांनी क्रिकेट बॅटचा वापर कसा कलात्मक पद्धतीनं करायचं ते त्यांनी कौशल्य साध्य केलं होतं. त्यामुळे कोणताही बॉल आला की ते अशा पद्धतीनं दुसऱ्याला असं वाटायचं की माझ्याकडे तो बॉल येणार आहे, तो कॅच पकडायला सिद्ध राहायचा, पण ते बॉल दुसरीकडेच निघून पाठ पाठवून द्यायचे. जिथं माणसं नाहीत, जिथं प्लेयर नाहीत, त्या ठिकाणी तो बॉल पाठवायचा. म्हणजे ही जी गोष्ट आहे ती त्यांचं कौशल्याचाच एक भाग होता, म्हणून ते जगप्रसिद्ध होऊ शकले. म्हणून एखाद्याकडे कौशल्य प्राप्त झाले की त्याला काय म्हणतात? विशेष तज्ज्ञ म्हणतात, त्याला गुणवत्ता प्राप्त म्हणतात, प्रतिभावंत आहे म्हणतात, प्रावीण्य आहे त्याला म्हणतात. हा, त्याच्याकडे फार प्रावीण्य आहे, तो प्रतिभावंत आहे, तो विशेषज्ञ आहे बाबा, फार गुणवत्ता आहे त्याची, अशा पद्धतीनं तुमच्याबद्दल बोललं जाते. तर या कौशल्याचा विकास करण्यासाठी तुम्ही खरंच कटिबद्ध व्हा. तुम्हाला नक्की सांगतो, उदाहरणार्थ साधं टायपिंगचं कौशल्य जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर गतीनं आणि अचूक पद्धती, आणि कौशल्यामध्ये काय असते, गती आणि अचूकता असते, ते जर करू शकला तर त्याच्यामध्ये खूप पद्धतीनं तुम्ही पैसे कमवू शकता. लक्षात आलं का? म्हणजे तुम्हाला विक्रीचं कौशल्य सुद्धा आलं पाहिजे. एखादी वस्तू म्हणून असं म्हटलं जातं विक्रीचं कौशल्य. उदाहरण काही सांगायला लागलो आता मी, विक्रीचं कौशल्य असं म्हटलं जातं की ज्याला ज्याला बोलता येते, ज्या बोलणाऱ्याच्या करडी विकतात, पण न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकत नाहीत. आता याचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाही, म्हणजे याचा अर्थ आहे करडी गहू काय पोळी करण्यासाठी लागते, करडी काय तेल काढण्यासाठी लागते. एखाद्या वेळेस तेल नसलं तरी तेल आहे म्हणून आपण भूक भागली जाईल का? नाही. पण पोळी एक केलं तर भूक भागली जाऊ शकते. आपण तेलाशिवाय आपण जगू शकतो, पण अन्न पोळीच आहे समजा, भाकरीचं असेल, कशाचं असेल, ते गहू हा शब्द फक्त अन्नाचा पदार्थवाचक शब्द आहे, इतकाच बघा. तर म्हणजे कमी महत्त्वाची गोष्ट सुद्धा ज्याच्याकडे कौशल्य आहे तो जगभर नेऊ शकतो, आणि ज्याच्याकडे खूप चांगलं आहे परंतु त्याच्याकडे कौशल्य नसेल तर त्याचं तिथंच थांबते. म्हणून एका कवीनं असं म्हटलंय की चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, तर त्याचा मी आशय सांगतो फक्त. तर ते सांगतात की सोनं पांग चिंध्या पांघरून मी सोनं विकायला आलं तर माझ्याकडे कोणी आलं नाही, पण मी चिं सोनं पांघरून चिंध्या विकल्या, चिंध्या विकायला बसलो तर माझ्याकडे गर्दी हटता हटीना.
लक्षात आलं? म्हणजे त्याच्या सांगण्याचा हेतू आहे की तुम्हाला कौशल्य जरी प्राप्त झालेलं असेल तरी तुमचं राहणीमान सुद्धा तुम्हाला सुधारावं लागते. कौशल्य आहे आणि राहणीमान नाही, म्हणून आताच कौशल्याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर तुमचं राहणीमान पण चांगलं करावं लागते. तुमचे टापटीपणा, स्वच्छता ह्यासुद्धा अतिशय गोष्टी असतात. तुम्हाला विश्वसनीयता प्राप्त करावं लागेल, हाही एक गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्याला साध्य करता येतात त्यांना या कुठल्याही क्षेत्रामध्ये तो माणूस टॉपवर राहू शकतो, त्यांना स्वतःचा रोजगाराचा प्रश्न मिटू शकतो. गाडी चालवण्याचं कौशल्य आहे. एखादा व्यक्ती अतिशय गाडी इतकी छान चालवतो, तो धक्के लागू देत नाही, गचके लागू देत नाही, गाडी खराब होऊ देत नाही, म्हणजे त्याला गाडी चालवण्याचं कौशल्य फार छान आहे, ड्रायव्हर बरं बा असं म्हणतात, त्याला बोलवलं पाहिजे. तशी ते एखादं संकट जरी आलं तर त्याला एक एक ड्रायव्हरनं मला सांगितलं की एकदा चोरांनी वाटेमध्ये असे दगड ठेवलेले होते आणि मग दगडं ठेवलेले होते तर काही लोक घाबरून ड्रायव्हर बाजूला गाडी लावून हतबल होऊन थांबले होते. मी मात्र अशा पद्धतीनं गाडी त्या दगडावरून पुढं नेलो अशा पद्धतीनं तो सांगत होता. म्हणजे माझ्याकडे ते कौशल्य होतं, तर म्हणजे मी तसा सराव केलेला होता म्हणून मला नेता आलं असं त्यांना मला सांगितलेलं आहे. म्हणजे एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रो, सराव करा, नाही सरावाने राव बनता येते. मेहनतीशिवाय जगामध्ये काही भेटत नाही. तुम्हाला जगाचं यश दिसते पण यशाच्या मागचे कष्ट. तुम्हाला एक उदाहरण सांगतो या निमित्तानं की एका एक चित्रकार आहे आणि चित्रकाराने तो माणसाचं हुबेहूब चित्र काढायचं आणि मग एका व्यक्तीने म्हटलं माझं चित्र काढून दे. मग त्याने चित्र काढून दिले त्याला, पाच मिनिटामध्ये चित्र काढून दिलं. मग त्यानं म्हणलं हे पाच मिनिटाचे किती देऊ पैसे? त्यानं म्हणलं हे पाच मिनिटाचे पैसे नाहीत, म्हणलं हे पंचवीस वर्षाची माझी साधना आहे म्हणलं. लक्षात आलं काय? म्हणजे माझं हे जे कौशल्य तुला पाच मिनिटात काढून दिलं, तू काढून बघ बरं म्हणला, किती वर्ष लागतील तुला काढायला असं चित्र. लक्षात आलं का? त्याला म्हणायचं आहे की माझं कौशल्य आहे, त्या कौशल्याचे पैसे हे तुला असे मिनिटात ते काही मजुरीसाठी नाही, तासावर काम नाही, ते ते प्रतिभेचं फळ तुला द्यावं लागेल असं त्याला सूचित करायचं होतं. तर मित्रो, पुढच्या भागामध्ये शासनाची जी जी योजना आहे, जी योजना त्यांनी आता पूर्वीपासूनच आहे परंतु त्याचं एक नाव आता त्यांनी दिलेलं आहे, त्या योजनेच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ती योजना आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रच्या माध्यमातून काय त्यांना साध्य करायचे, ते काय आहे शासनाची योजना, या संदर्भात मी पुढच्या भागामध्ये आपल्याला सांगणार आहे. धन्यवाद.